गणरायाच्या आगमनानंतर दोन दिवसानंतर येणारी तो म्हणजे सोन पावलांनी येणारी लक्ष्मी. हे गौरी लक्ष्मीचा सण लातूर शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. अनेक प्रकारचे देखावे या लक्ष्मीच्या समोर ठेवले जातात. काय हे पूर्ण परंपरा आहे जाणून घेण्यासाठी ते आपले स्थानिक महिला आहेत. अ, काय सांगाल, हे कधीपासून आपण लक्ष्मीचा त्योहार साजरा करताय?
कधीपासून असं म्हणता येत नाही, पण पूर्वीपासूनच जे आपले पूर्वज आहेत तेव्हापासूनच परंपरेने चालत आलेली पिढी, जे की माझी आई, आजी, त्याच्यानंतर मग मला दिल्या गेल्या, ही माहेरून आणलेली लक्ष्मी आहे.
हं. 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 हं.
आणि ते नुसतं लातूरमध्येच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटक बॉर्डरवर सुद्धा गौरी गर गणपतीचा आणि लक्ष्मीचा सण साजरा केला जातो आणि खूप मोठ्या उत्साहाने.
हं.
ल ज्यावेळेस लक्ष्मी आता चार दिवसात येतात म्हणजे आम्ही आठ दिवस आधीपासूनच डेकोरेशन असो, मग फराळ असो, मग त्याच्या ह्याच्यामध्येच आम्ही खूप म्हणजे एन्जॉय करतो.
हं.
सगळ्यात मोठा म्हणजे दिवाळीच्या नंतरचा सण म्हटलं तर गौरीचा.
आता ही गौरीचं जे डेकोरेट करत असते, मकर असते, ह्या सगळ्या गोष्टी करायला पूर्ण रात्र जाते, जागावं तर लागते.
हो, दोन रात्री पूर्ण जातात.
कसं म्हणजे ह्याला कसं तुम्ही हे करताय?
नाही, ते माहीत नाही, आपोआप शक्ती येते अंगात आणि खूप असं एन्जॉय करत आम्ही हे सगळं डेकोरेशन करतो.
हं.
डोक्यात काहीच नसतं, एक असते डोक्यात पण तिसरंच होऊन जाते. दरवेळेस वेगळी थीम होते आणि खूप म्हणजे उत्साहानं आम्ही हा सण साजरा करतो.
आज तुम्ही जे थीम तयार केली, काय संदेश आहे याच्यामध्ये?
हे सगळं आम्ही निसर्गाचं आहे मग, कारण मी वसुंधरा प्रतिष्ठानमध्ये महिला अध्यक्षाचं काम करते आणि हे ह्याच्यामध्ये पूर्ण ग्रीन का दाखवलं गेलं आहे, कारण ल दोन हजार पंधरापासून जी दुष्काळ पडलेला होता तेव्हा म्हणजे स्वतःहून मी पाहिलेलं आहे, मला स्वतःला कोविड झालेला होता आणि माझ्या आईला पण झालेला होता. माझ्याच घरामध्ये म क्वारंटाईन करून ठेवलेलं होतं माझ्या आईला. त्यावेळेस ज्यावेळेस ऑक्सिजनची कमी पडलेली होती त्याच वेळेस आम्हाला जाणवलं की म्हणजे झाडाचं महत्त्व काय आहे. मराठवाड्यामध्ये जी झाडं नाही आहेत ना, ते त्याच्यामुळं काय परिस्थिती आहे काय नाही, खरं म्हणजे देव काय आहे ते दोन हजार पंधरा सोळामध्ये दाखवून दिलेलं आहे. झाडं नाहीत म्हणून ऑक्सिजन नाही, म्हणून हे लोक तडफडून मरतायत. ती वेळ स्वतः माझ्यावर आलेली होती. तेव्हापासून आम्ही झाडं ल लावा झाडे जगवा हा संदेश पूर्ण म महाराष्ट्रच नाही तर पूर्ण जगाला देत होतो आम्ही.
अ, विविध प्रकारची इथं झाडं दिसतात, त्याचबरोबर ही पूजा अर्चा तुम्ही केली, म्हणजे हे हे सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्ही म्हणला ते की ॲटोमॅटिक शक्ती येते.
हो.
तर म्हणजे आता काल पूर्ण रात्र जागावं लागलं, आज जागावं लागणारच आणि उद्या हे निरोप असणार का यांचा?
हां, उद्या निरोप असणार.
हं.
आज म्हणजे काल आगमन झालं, काल आम्ही आमंत्रण दिलो आणि आज जेवण असते आणि उद्या लास्ट दिवस म्हणजे विसर्जनचा दिवस म्हणून आम्ही उत्साह साजरा करतो.
हं.
व वेगळ्या वेगळ्या म्हणजे उद्या पण काही वेगळे वेगळे कार्यक्रम असतात महिलांचे, त्यांना बोलवणं, हळदी कुंकू म्हणून कार्यक्रम ठेवणं, आमंत्रित करणं, हे आम्ही साजरे करतो.
आता हे महिला जे येतात त्यांना म्हणजे असं काय वृक्ष पण तुम्ही देताय असं मी ऐकलं.
हां, हो.
हं.
जसं वसुंधरा प्रतिष्ठान आम्ही जॉईन केलेलं आहे, नुसतं आम्ही फळ झा म्हणजे प्रसाद म्हणून आम्ही साखर नाही देत, पण तेव्हापासून आम्ही फळझाड हे इथं दिसते ना, हे आम्ही प्रसाद म्हणून आम्ही तुळशीचं किंवा एखादं फळाचं झाड आम्ही रोपटं देतो आणि त्यांना समजावून सांगतो की आम्ही झाडं लावतो, तुम्ही लावा आणि ह्याचं महत्त्व काय आहे ते पटवून देतो आम्ही.
पण हे
तर आज आज आपली आपल्याला ठीक आहे, आपली पिढी पुढची ज्या पुढच्या ज्या पिढीला आहे ना, आपल्याला जी वेळ आलेली आहे ही कोविडनं दाखवून दिलेलं आहे. आताच मी म्हणलं कोविडनं सगळ्यांनाच दाखवून दिलेलं आहे की देव हा दगडात नाही, देवळात नाही, तर झाडात आहे. तुम्ही झाडांचं रक्षण करा. आम्ही जे सांगतो ना ते ह्या ह्याच मार्गातून सांगतो आणि ही आम्ही त्यांना पुढे पुढे चालून लावायला सांगतो आम्ही.
आता ही महिला जी घेऊन जातात ते संगोपन करतात का त्याचं चांगलं?
हां, करतात ना, ते आम्हाला दाखवतात की हे आम्ही झाड लावलेलं आहे. तुळशीचं रोपटं तर कोणालाच नाही, रोज सगळ्या सगळ्यांना तुळशीचं सकाळी सकाळी पूजा असतेच, त्याच्यामुळं आम्ही दाखवून देतो ते.
नक्कीच. अ, ताई काय सांगाल, आता हे जे तुम्ही नैवेद्य दाखवलेले आहे, कशा पद्धतीचे नैवेद्य असतात आणि काय काय याच्यामध्ये असतात?
आपण सोळा भाज्या पुरणपोळीचा नै नैवेद्य असतो. सोळा भाज्या असतात. आमटी, दूध, भात याचं नैवेद्य करतो. आणि पुरणपोळी म्हणजे पूर्ण अन्न, त्याच्यामुळं पुरणपोळी हे मेन आहे. गौरी गौरीला पुरणपोळी हे नैवेद्य दाखवूनच आपण त्याची पूजा करतो.
काय प्रार्थना असते?
काही नाही, आप आपल्यासाठी नाही पण आपल्या लेकरांसाठी. जसं पिलवंड असतात त्यांची, तसंच आपलीही पिलवंड आहेत. आपण आपल्यासाठी कमी पण आपल्या लेकरांसाठी जास्त जगत असतो. तसंच आपण फक्त हेच सांगतो की आपल्या लेकरांसाठी जास्त विश करतो आपण.
नक्कीच. काय प्रार्थना काय असणार आहे, आता काय मागणी असणार आहे?
मागणी काहीच नाही, फक्त आहे तसं व्यवस्थित राहू देत आणि पुढे चालून पुढच्या पिढीला चांगलं बुद्धी द्यावं एवढंच. आणि जसं आम्ही म्हणजे आमची जी परंपरा पुढे चालत आलेली आहे ती आमच्या लेकरांनी पण पुढे चालून ती परंपरा जोपासावं, बस एवढंच ही आहे.
नक्कीच. गौरी गणपतीच्या माध्यमातून, लक्ष्मीच्या माध्यमातून अनेकांना झाडे लावा हे संदेश देण्याचा प्रयत्न ह्या कुटुंबियाच्या वतीनं करण्यात आला आहे. आणि नक्कीच हे झाडे लावायचं जी अ, अ, कार्यक्रम असेल किंवा एक उपक्रम असेल तो नक्कीच महत्त्वाचा ठरणार आहे येणाऱ्या काळामध्ये. Asif Patel, news state Maharashtra, Latur.